जय शिवराय मित्र हो. रयतेच्या साह्यानं रयतेच्या कल्याणाकरता रयतेचं कल्याणकारी राज्य ज्या राजानं निर्माण केलं ते विश्ववंद्य छत्रपती शिवराय. मित्र हो, कोरटकर असेल किंवा मग सोलापूरकर असेल, यांनी मुक्ताफळं उधळून छत्रपती शिवराय यांचा अपमान करण्याला काही मागेपुढे पाहिलेलं नाहीये. परंतु या हरामखोरांच्या लिस्टमध्ये आणखीन आपल्या महाराष्ट्रामधील आता तरुणच समोर यायला लागलेले आहेत. विदेशी पर्यटक भारतामध्ये येतात, गडकिल्ल्यांवरती सैर करतात आणि भारताचा, महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास संपूर्ण जगापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. खऱ्या अर्थाने या विदेशी पर्यटकांचा आपण मानले तेवढे आभार आणि करावं तेवढं कौतुक कमीच आहे. परंतु आपल्याचपैकी काही हरामखोर असे आहेत की जे गडकिल्ल्यांवरती भेटी द्यायला आलेल्या विदेशी पर्यटकांसोबत अतिशय तुच्छ भाषेमध्ये बोलतात. मित्र हो, हा जो व्हिडिओ आता मी तुम्हाला दाखवणार आहे, हा व्हिडिओ बघून निश्चितच एक शिवप्रेमी म्हणून आपल्या मनामध्ये निश्चितच संतापाची भावना निर्माण होणार आहे. कारण की ज्या छत्रपती शिवरायांनी संपूर्ण जगाला संस्कृती कशी असावी, बोलणं चालणं कसं असावं, आचार व्यवहार कसा असावा, ज्याची शिकवण शिवरायांनी दिली, त्या छत्रपती शिवरायांच्या गडकिल्ल्यांवरती खऱ्या अर्थानं गौरवशाली इतिहास समजून घेत असताना, समजून सांगत असताना अशा पद्धतीची भाषा, दळबदरी भाषा जर आपण आलेल्या विदेशी पर्यटकांना शिकवत असू तर मग छत्रपती शिवराय आज जर असते तर ह्या तरुणांनी ज्यांनी हुल्लडबाजी केलेली आहे, ज्यांनी अतिशय अर्वाच्य शब्द हे एका ब्लॉगरच्या त्या ठिकाणी ब्लॉगमध्ये वापरलेले आहेत, हे बघून निश्चितच तुमच्या तळपायाची आग मस्तकामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. आधी आपण व्हिडिओ बघूयात, मग नंतर पुढे बघूयात नेमकं यांच्यावरती करायचं काय.
Oh, okay.
Jai Shri Ram.
Jai Shri Ram. <laughs> I don't know anywhere here. Okay, cool.
Jai Shri Ram.
All right. Jai Shri Ram. Oh, Jai Shri Ram.
From there, the boys are coming. Tell them to.
Jai.
हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुमच्या मनामध्ये निश्चितच संतापाची लाट निर्माण झालेली असेल. विद्यार्थी मित्रांनो, मला असं वाटतं की ह्यांना असं उलट करायचं आणि यांचा पार्श्वभाग सुजेपर्यंत फटके द्यायचे, तो सुजलेला पार्श्वभाग अनेकांना दाखवायचा सुद्धा की बघा तुम्ही जर असं काही बोलाल ना तर असं तुमच्यासोबत होईल. विद्यार्थी मित्रांनो, खऱ्या पाहिलं तर छत्रपती शिवराय त्यांचा इतिहास हा आपल्यासाठी ऐतिहासिक ठेवण आहे. कोणी म्हणतं की छत्रपती शिवराय जर नसते तर आपलं अस्तित्व नसतं. ही गोष्ट 100% नाही, 1000% खरी आहे. छत्रपती शिवराय हे आपली अस्मिता आहेत आणि म्हणून छत्रपती शिवरायांचं कर्तृत्व, नेतृत्व, वक्तृत्व संपूर्ण जगाला माहीत व्हावं, त्यांचं चरित्र ह्यासाठी जर आपल्या गडकिल्ल्यांवरती भेटी द्यायला कोणी येत असेल आणि त्यांच्यासोबत अशा प्रकारची अभद्र भाषा जर कोणी वापरत असेल तर विद्यार्थी मित्र निश्चितच ही आपल्यासाठी फार खेदाची गोष्ट आहे. एक महाराष्ट्रीयन म्हणून, छत्रपती शिवरायांचा प्रेमी म्हणून ही जी घटना घडली ती फार विचित्र आहे. मग तुम्ही म्हणाल की ही जी घटना घडली ती सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा अर्थ काय? मित्र हो, ही गोष्ट सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे की आपल्या गडकिल्ल्यांवरती भेटी द्यायला आलेल्या लोकांशी आपण कसं बोलायला हवं, अतिशय नम्रतेनं आपला गौरवशाली इतिहास त्यांना सांगायला हवा.
ते आपल्याला इंग्रजीमध्ये बोलण्याचा प्रयत्न करतात. छत्रपती शिवरायांकडे सुद्धा मग ते पोर्तुगीज असो, इंग्रज असो, मुघल असो, प्रत्येक ठिकाणचा माणूस हा त्यांच्याकडे चाकरी करायला होता. हा जाज्वल्यशाली इतिहास आहे, हा गौरवशाली इतिहास आहे, प्रत्येकापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि अशा पद्धतीचे कारनामे करणारे जे स्वतःला तरुण म्हणून घेतात, शिवप्रेमी म्हणून घेतात, शिवरायांचे भक्त म्हणून घेतात, तोंडाने जे शिवरायांचा उदो उदो करतात, परंतु त्याच वेळेला दुसऱ्या पद्धतीने अशा प्रकारची भाषा किमान छत्रपती शिवरायांनी निर्माण केलेल्या, राखलेल्या, जिंकलेल्या गडकिल्ल्यांवरती जर होत असेल तर ही कुठंतरी आपल्यासाठी अपमानास्पद बाब आहे, खेदाची बाब आहे. या गोष्टीची आपल्याला महाराष्ट्रीयन म्हणून निश्चितच लाज वाटली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं कळवा. धन्यवाद.